नमस्ते, माझे नाव संजना प्रशांत भदाणे. मी घरकुल परिवार संस्था, नाशिक येथे राहते. माझे वय 25 आहे. मी Anuradha Rajadhyaksha यांच्या स्पर्धेत भाग घेतला आहे. मी तुम्हाला मनाचे श्लोक क्रमांक पहिला म्हणून दाखवणार आहे. गणाधीशो तो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंथानंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.